कर्तनबागेवाडी, तालुका खानापूर येथील श्री बसवेश्वर कल्याण मंडपात श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण अभिवृद्धी यांच्या वतीनं परमपूज्य डॉक्टर वीरेंद्र हेगडे व मातोश्री हेमावती हेगडे यांच्या कृपा आशीर्वादाने वनीकरण कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सदस्या राजलक्ष्मी बडस होत्या. प्रमुख पाहुणे जिल्हा कार्यदर्शी सतीश नायक, गीता वाळवेकर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात संचालक सतीश नायक यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाली. यावेळी मान्यवरांचे रोप लागवड करण्यात आले. यावेळी बोलताना गणपती नाईक म्हणाले की कृषी क्षेत्राच्या परिसरात वनस्पतींचं संगोपन करावे, शेतकऱ्यांनी आपल्या शेतात रोप लागवड करावी असे सांगून परमपूज्य डॉक्टर वीरेंद्र हेगडे यांच्या कृपा आशीर्वादानं तालुक्यातील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी मोठी रक्कम आर्थिक मदत म्हणून देऊन त्यांना मोठा आधार दिला जातो. तसेच अनेक समाजात उपक्रम राबवले जातात, त्यामुळे समाजाला याचा मोठा आधार आहे असे विचार व्यक्त केले. नियोजन अधिकारी गणपती कार्यक्रमाला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक सिद्धाप्पा यांनी केले. कृषी पर्यवेक्षक प्रकाश याची यांनी कृषी क्षेत्रातील कार्यक्रमाची माहिती दिली. आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली.